पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी यांच्या रथोत्सव सोहळ्यात यंदा बालवारकऱ्यांचा रिंगण सोहळा सादर करण्यात येणार आहे.
पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी ही माहिती दिली. पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी मार्कंडेय महामुनी यांच्या रथोत्सवात यंदा पहिल्यांदाच बालवारकरी उभं आणि गोल रिंगण सादर करणार आहेत. शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी निघणाऱ्या रथ मिरवणुकीत या रिंगण सोहळ्याची ठिकाणंही निश्चित करण्यात आली आहेत. विजापूर वेस, पद्मशाली चौक, दत्तनगर आणि कन्ना चौकात हा आविष्कार पाहायला मिळेल. मोहोळ तालुक्यातील कामती इथं वारकरी संप्रदायाचं प्रशिक्षण घेणाऱ्या किशोरवयीन मुलांचा या सोहळ्यात सहभाग असणार आहे. नारळी पौर्णिमेला सिद्धेश्वर पेठेतील मंदिरापासून सकाळी दहा वाजता मिरवणुकीला प्रारंभ होईल. अग्रभागी परंपरेप्रमाणे श्री मार्कंडेय भजनी मंडळ असणार आहे. त्यांच्या समवेतच बालवारकरी पाऊल खेळ करत रिंगणासाठी निश्चित केलेल्या ठिकाणी उभं आणि गोल रिंगण सादर करतील. यंदाच्या वर्षी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते मार्कंडेय रथोत्सव मिरवणुकीचं उद्घाटन होणार असून यावेळी आमदार देवेंद्र कोठे, मध्य प्रदेशचे प्रधान सचिव परकीपंडला कंदकटला स्वामी, अखिल भारतीय पद्मशाली समाजाचे सुंकुरवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याचं सुरेश फलमारी यांनी सांगितलं.
जय मार्कंडे. यंदाच्या वर्षी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या नारळी पौर्णिमा महोत्सव निमित्त दिनांक नऊ आठ शनिवार सकाळी अकरा वाजता रथोत्सव मिरवणूक सोलापूर महानगरपालिकेचे सोलापूर पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, आमच्या अखिल भारतीय पद अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष सुरकुट स्वामी सुरकुटवार कंदाकटला स्वामी आणि तसेच मध्य प्रदेशचे प्रधान सचिव श्री परकीपंडला हे सुद्धा रथोत्सवाच्या मिरवणुकीच्या प्रारंभास उपस्थित राहणार आहे. तसेच सोलापूर शहरातले आमच्या समाजाचे लोकप्रिय आमदार श्री देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत अकरा ते साडे अकराला रथोत्सव मिरवणूक निघणार आहे. रथोत्सव मिरवणुकीत यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे या मोहोळ भागातील एक तरुण तरुण पोरं जे वारकरी संप्रदायातले पोरं आहेत, जसं पंढरपूरच्या धर्तीवर रिंगण सोहळा, त्या पद्धतीने यंदाच्या वर्षी नवीनच पद्मशाली युवक संघटनेच्या माध्यमातून विजापूर वेस, भारतीय चौक आणि पद्मशाली चौक या प्रमुख ठिकाणी वारकरी संप्रदायातले पोरं खेळ दाखवणार आहेत. तसेच यंदाच्या वर्षी पस्तीस ते चाळीस मंडळ सहभागी होणार आहेत. सालाभरप्रमाणे सकाळी सात वाजता इंदापुरी आणि संघा परिवारातर्फे महापूजा होईल. त्यानंतर अकरा वाजता गुण गुंडला परिवारातर्फे श्री मार्कंडे महाराजांची महापूजा झाल्यानंतर त्या त्या मूर्तीचं रथोत्सवात प्रतिष्ठापना झाल्यानंतर अकरा ते साडे अकरा वाजता यंदाची मिरवणूक निघणार आहे.
यावेळी संतोष सोमा, महांकाळ एल्दी, गिरीश श्रीगांधी यांची उपस्थिती होती.